आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
Dnyanradha multistate cooperative credit society limited Beed शाखा अंबड अंतर्गत अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत 747 गुंतवणूकदारांची 39 कोटी 58 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली होती. या फसवणूक प्रकरणाचा तपास जालना येथील आर्थिक गुन्हे शाखेकडे आल्यानंतर आज तपासिक अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश सुरवसे यांनी या प्रकरणातील मुख्य आरोपी सुरेश कुटे आणि इतर तिघांना बीड कारागृहातून अंबड न्यायालयात हजर केले. अंबड न्यायालयाने या चारही आरोपींना दिनांक 1 फेब्रुवारीपर्यंत 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या चारही आरोपींची रात्री उशिरा वैद्यकीय तपासणी करण्यात आली आणि आर्थिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले आहे. Sir, Dnyanradha multistate credit cooperative सोसायटीचे काही आरोपी आणल्याचं समजते, काय आहे?
पोलीस स्टेशन अंबड, गुन्हा रजिस्टर नंबर 284/24, कलम 420, 409, 120 ब भादवी सहकलम 345 MPID कायद्यानुसार पोलीस स्टेशन अंबड येथे जो गुन्हा दाखल झालेला होता, त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने त्यातील जे प्रमुख आरोपी आहेत सुरेश ज्ञानोबा कुटे, आशिष पद्माकर पाटोदेकर, यशवंत वसंत कुलकर्णी आणि वैभव यशवंत कुलकर्णी हे चार आरोपी हे न्यायालयाच्या अभिरक्षेमध्ये होते. तर त्या आरोपितांना आज रोजी जिल्हा beed येथील कारागृह येथून आज रोजी माननीय न्यायालय अंबड या ठिकाणी हजर केलं. हजर केल्याच्या नंतर आज माननीय न्यायालयाने त्यांना दिनांक 1 फेब्रुवारी 2025 पर्यंत pcr मंजूर केलेला आहे. त्या अनुषंगानं आज म्हणजे आज रोजीपासून माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही यापासून तपास करत आहोत.
किती रकमेच्या अपहारासंदर्भातचा हा गुन्हा आहे आणि किती लोकांचा आहे?
या गुन्ह्यामध्ये जवळपास 747 गुंतवणूकदार आहेत आणि जवळपास 39 कोटी रुपयांचा अपार झाल्याचं तरी प्राथमिक दृष्टी तपासामध्ये निष्पन्न होत आहे. तर त्या दृष्टिकोनातून अजून सुद्धा काही गुंतवणूकदार येण्याची शक्यता असून त्या अनुषंगाने पुढील तपास करत आहोत.